गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, कराव्या तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझे इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पुस्ती, अव्यय ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक, गजवंदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्राणीपात, देवादिदेवा तू एकदंत, करीसे विज्ञापना एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा चरणार्थी, रक्षणे सर्वतीची स्वामिया. तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करियेसी सोय, अनाथनाथ गणपती श्री गजवंदना लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथात बंधू. भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना विश्वमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुद्वरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नमन माझे. नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, नमन माझे गिरिजासुता, तू स्वामिया नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रक्रिया तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी केवळ मुन्य अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदर देई मज दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुझी सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होसी. मी दारिद्री अभागी, स्वामी चित्त दडाव्या तुझ्या नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. ही गणपती स्तोत्र जो करी कठन, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान, सिद्धुर्वदन देईल पै. त्यासी पिशाच्च भूत प्रेत न बाधिती कदा काळात, स्वामीची पूजा करोनी यथास्थित, स्तुती स्तोत्र हे जपावे, होई सिद्धी षण्मास, हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजानन प्रणमस्तु.